महाराष्ट्र लोकांचे मत, लोकांचा विश्वास, आमची बातमी.
पंधरा ऑगस्टच्या निमित्ताने संभाजीनगर येथे आमची कृष्णा राजाराम अष्टेकर ज्वेलर्स अर्थातच आर के या नावाने अनेक वर्षापासून, के आर अष्टेकर, अनेक वर्षापासून चालत आलेली ही परंपरा, त्यामध्ये आज बाराव्या शाखेचं उद्घाटन श्री कृष्णा राजारामजी अष्टेकर अर्थातच आप्पा यांच्या सहवासात असल्यामुळे आज हा योग आम्हालाही मिळाला. योगायोगाने आज पंधरा ऑगस्टचा दिवस आहे, आनंदाचा दिवस आहे आणि सुवर्णमय दिवस तो आणि एका सोन्याचं दुकान उद्घाटनाचा प्रसंग आमच्या जीवनामध्ये आज मिळाला. त्यामध्ये दुसरा सुयोग जीवनातला आज श्री संत कैवल्य तेजोनिधी ज्ञानोबाराय यांना सातशे पन्नास वर्ष झालेले आहेत. त्यानिमित्ताने आज एक सुवर्ण कलश आज त्या ठिकाणी आळंदी या क्षेत्रामध्ये तो एक दिवस आमच्या नशिबाने आज या उद्घाटनाच्या दिवशी मिळालेला आहे. हा सुवर्ण योग आता परत पुन्हा जीवनात येईल असं नाही सांगता येत, परंतु अनेक भाग्याने आप्पांच्या.
आग्रहाखातर आजचा हा दिवस निवडला आणि आजच्या या दिवशी अनेक मान्यवर, अनेक आप्तेष्ट, अनेक नातेवाईक आपांच्या समवेत आज दुकानाला भेट देऊन गेलेत. उत्तरोत्तर या अष्टेकर परिवाराची अशी ही व्यापाराची पद्धती आणि व्यापाराबद्दल त्यांनी लोकांच्यावरती केलेलं प्रेम आणि लोकांनी सुद्धा त्यांच्यावर ठेवलेला विश्वास, त्याच्यामध्ये वाढ होत राहो अशी ज्ञानोबरायांच्या चरणी प्रार्थना करतो आणि दोन शब्द मला बोलायला दिलेत ते या ठिकाणी थांबव थांबवतो. रामकृष्ण हरी.
नाव सांगा आपलं.
श्री राम महाराज काजळे, नादब्रह्म वारकरी शिक्षण संस्था, ताडबोरगाव, जिल्हा परभणी.
अ, सगळ्यांना पहिले हॅपी इंडिपेंडन्स डे. आणि खूपच सुंदर अम, अष्टेकर ज्वेलर्स ओपन झालेलं आहे.
काय विशेष वाटलं तुम्हाला दुकानामध्ये?
ज्वेलरीचे डिझाईन्स खूप आवडले, अतिशय सुंदर आहेत आणि रेट्स पण खूप छान आहेत. ज्या वेटमध्ये तुम्हाला हवेत, डिपेंड ऑन की तुम्हाला कसं घ्यायचंय. आता मी हे घेतले तर अतिशय मला एकदम छान रेटमध्ये भेटले आणि मला डिझाईन्स खूप आवडले इथल्या. त्यांनी ब्रासलेट घेतलेले
काय बोलते त्यांना काय माहिती?
आणि खूप सुंदर सिल्वर मध्ये ब्रासलेट पण आहेत आणि इथे गोल्ड, सिल्वर, तुम्हाला जे काही हवं आहे तुमच्या इच्छेप्रमाणे खूप सुंदर ज्वेलरी इथे अवेलेबल आहे आणि नक्की या, व्हिजिट करा अष्टेकर jewellers. Thank you so much.
Designs पण छान आहे.
तुमचं नाव सांगा.
माझं नाव शुभांगी साकोळकर.
काय सांगाल तुम्ही, काय खरेदी केली आज?
सिल्वर कलेक्शन पाहिलं मी तिथं, खूप छान असं ब्रासलेट, तुम्हाला काय असेल ते इयरिंग सिल्वर मध्ये पण खूप छान आहेत, नेकलेस पण छान आहेत.
काय वेगळं काय वाटतं आपल्याला?
डिझाईन्स खूप छान आले.
ज्वेलर्स. आज पंधरा ऑगस्ट आणि ज्ञानेश्वर महाराज जयंती आणि श्रीकृष्ण जन्माष्टमी या त्रिवेणी मुहूर्तावर आज आम्ही संभाजीनगर या ठिकाणी आमच्या बाराव्या दालनाचं उद्घाटन केलेलं आहे. तर त्यानिमित्ताने संभाजीनगर जे रहिवासी आहेत त्यांच्याकरता एक अभिमानाची बा बाब आहे, कारण मूळचे आम्ही मराठवाड्यातलेच आहोत. धोतर जोड्याची आष्टी हे आमचं गाव आहे आणि अनेक वर्षापासून आमची अशी इच्छा होती की आपली एखादी शाखा मराठवाड्यात असावी आणि संबंध मराठवाड्याचं, संबंध महाराष्ट्र अंतःकरण असलेलं हे संभाजीनगर आम्हाला अतिशय प्रिय आहे आणि या ठिकाणचे असणारे जे ग्राहक आहेत ते चोखंदळ आहेत. त्यामुळे आम्ही त्यांचं सहर्ष स्वागत करीत आहोत आणि त्यांना विविध प्रकारचे अलंकार आम्ही त्यांना पुरवू. लग्न सराई असो, घरातलं कुठलं बारसं असो, म्हणजे सोळा संस्काराला जे काय लागतं ते आमच्याकडे उपलब्ध आहे. त्यामुळं या निमित्ताने सर्व संभाजीनगर वासियांचं मी स्वागत करतो आणि एक वेळ तरी आमच्या दालनाला भेट द्यावी अशी विनंती करतो. धन्यवाद.
आपल्या शॉपचं काही वैशिष्ट्य आहे का इतर क्वालिटीपेक्षा आपल्या काही विश्वास?
आमच्याकडे सगळं तुम्हाला कॅरेट प्रमाणे माल मिळेल. त्याच्यानंतर मजुरीमध्ये आम्ही सवलत देत आहोत. आणि विशेष म्हणजे जे मराठी लोकांना दागिने लागतात ते आमच्याकडे भरपूर प्रमाणात उपलब्ध आहेत. कारण अनेक राज्य आहेत, अनेक राज्यातील लोक या ठिकाणी राहायला आलेले आहेत. मोठी औद्योगिक नगरी ही आहे. पण आपलं जे सत्व आहे, मूळ मराठी जे काही दागिने आहेत ते आम्ही अजूनही मेंटेन करत आहोत. उलट अजून त्यात काही नवनवीन वाढ देखील आम्ही करत आहोत. त्यामुळे आम्हाला त्याचं कौतुक वाटतं. धन्यवाद.
शॉपचं उद्घाटन झालं, काय नवीन व्हरायटी आहे आपल्याकडे?
हा, तर आज आपलं छत्रपती संभाजीनगरमध्ये बाराव्या शाखेचे उद्घाटन झालेलं आहे. आणि आपलं कसं इथं मेन आपलं पोलकी किंवा नाही का गंठन वगैरे ते सगळं आपलं जास्त विकलं जातं, अँटिक. आणि आपण कसं डायमंडमध्ये पण चांगलं व्हरायटी ठेवलेली आहे, एटीन कॅरेटमध्ये पण आहे, जे डेली वेअरमध्ये आपण घालू शकतो. त्यामुळे जे लोक I T वगैरे कुठे काम करतात त्यांना डेली वेअरला डायमंड्स असं काहीतरी पाहिजे, जे की अं, जास्त हेवी नाही दिसलं पाहिजे. ते सगळं पण आपण कलेक्शन इथं जास्त ठेवलेलं आहे जास्त प्रमाणात, तर तुम्ही बघू शकता.
डिस्काउंट दिले चाळीस टक्के.
चाळीस टक्के डिस्काउंट चालू आहे, आपली ऑफरही चालू आहे.
लग्नासाठी काय विशेष? अं,
लग्नासाठी पण आपण जसं लग्नाचे जसं सीझन वगैरे येत असतात तसं आपण ऑफर वगैरे ठेवत असतो, जसं की अं, मजुरीवरती डिस्काउंट वगैरे ते सगळं चालूच असतं आपल्याकडे.
काही डिझाईन मध्ये काही वैशिष्ट्य तुमच्याकडचं काही वेगळं?
आपल्याकडे डिझाईन मध्ये कसं मेन म्हणजे अँटिक मध्ये आपण जास्त चालू आहे, लाईट वेट मध्ये आहे आपल्याकडे भरपूर व्हरायटीज लाईट वेट मध्ये जास्त आहे. कारण की आजकाल आता भाव वाढल्यामुळं लोक लाईट वेट कडे जास्त चाललेत आणि तसं आपण या छत्रपती संभाजीनगरच्या शोरूम मध्ये ठेवण्यात आलेले आहे.
आपण इकडचे.
मूळ आपण अं, इकडचेच आहेत, आष्टी गाव, परतूर, जालना जिल्हा. तिकडनं आपण पुण्यामध्ये आलेलो आहे. तिकडनं आता आपण शाखा वाढवत चाललेलो आहे.
किती शाखा?
किती शाखा किती शाखा?
ही आपली बारावी शाखा आहे छत्रपती संभाजीनगरमध्ये.
या या निमित्ताने ग्राहकाला काय आवाहन करणार छत्रपती संभाजीनगर?
या निमित्ताने ग्राहकांना एवढंच आपण आवाहन करू की तुम्ही जास्तीत जास्त संख्येमध्ये या. आपण तुम्हाला म्हणजे विदाऊट डिस्काउंट असं आपण तुम्हाला घरी जाऊ देणार नाही. आपण जे होईल आपल्या परीने तेवढं आपण डिस्काउंट प्रत्येक कस्टमरला देत असतो आणि आपण जसं आहे चांगली सर्व्हिस वगैरे देऊ, ते सगळं आपले आपलं नाव आहे त्याच्यामध्ये आणि कस्टमरला हे सगळं माहिती आहे, त्यामुळं आपण अजून सहकार्य करू त्यांना.
आपलं नाव सांगा आणि ॲड्रेस सांगा.
माझं नाव राज अमोल आष्टेकर आहे, मी पुण्याला राहत आहे.
ॲड्रेस सांगा इथलं.
काय काय इकडचा छत्रपती संभाजीनगर, जालना रोड, सिडको.
ॲड्रेस इथला.
धन्यवाद.
नियर बाय बाजूला
काय काय
राम हॉटेलच्या समोर.
रामा हॉटेलच्या समोर के आर ज्वेलर्स आपले उघडलेला आहे. धन्यवाद.
मी राजेश चिल्लाळ, आम्ही पुण्यावरून आहोत. हे माझे मित्र सुनील गांधी.
सुनील गांधी.
आम्ही पुण्यावरून खास अमोल अष्टेकर यांच्या के आर ए ब्रँडसाठी शुभेच्छा देण्यासाठी पुण्यावरून आलेलो आहोत आणि ते आमचे खूप जुने मित्र आहेत. आमचे घरा परिवारासारखे आम्ही एकत्र राहतो आणि यांची विश्वासार्हता खूप जुनी आहे आणि यांचा पिढ्या जवळजवळ माझ्या मते चाळीस पिढ्यांपासून यांचा व्य- व्यवसाय हा चालू आहे आणि यांचं नाव खूप छान आहे आणि यांची विश्वासार्हता असल्यामुळं लोक स्वतःहून यांच्याकडे शॉपिंगला, परचेसला वेगवेगळे दागिने घेण्यासाठी येत आहेत. आणि बाकी यांचं के आर ए म्हणजे विश्वासार्हता, या हिशोबानेच आम्ही यांना शुभेच्छा देण्यासाठी आलेलो आहोत.
यांची बारावी बारावी शोरूम आहे.
बारावी शोरूम.
बारावी.
त्यांची म- हा त्यांची बारावी शोरूम आहे टोटल आजपर्यंत आणि जवळजवळ बऱ्याच अं, नवीन नवीन यांच्या स्टोअरसाठी, ब्रँडसाठी आम्ही यांना शुभेच्छा देण्यासाठी आलेलो आहोत आणि शॉपिंगसाठी पण आम्ही यांना भरपूर वेळा यांच्याकडूनच आम्ही घेतो आणि यांचे डिझाईन्स वगैरे जे आहेत हे युनिक आहेत आणि जे कुठे बघायला मिळत नाही ते स्पेशल यांच्याकडेच मिळतात. त्या दृष्टीने खूप छान आहे. तरी आम्ही यांना शुभेच्छा देण्यासाठी आलेलो आहोत. Thank you.